या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
सांगलीत संतप्त नागरिकांनी घातले चक्क रेल्वे पुलाचे श्राद्ध. सांगलीत नागरिकांनी घातले रेल्वे पुलाचे श्राद्ध. वर्षभरापासून रेल्वे पुलाचे काम रखडल्याने संतप्त नागरिकांकडून पुलाचे श्राद्ध. सांगलीत नागरिक जागृती मंचचे अनोखे आंदोलन. पुलाचे काम तातडीने पूर्ण न झाल्यास बेमुदत रेल रोकोचा इशारा. पुणे मिरज लोंढा रेल्वे मार्गाचे दुहेरीकरणासह विद्युतीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आहे. यासाठी पुणे ते मिरज रेल्वे मार्गावर असणाऱ्या अनेक ठिकाणी रेल्वे उड्डाण पूल आणि भुयारी मार्ग करण्यात आलेत. दुहेरीकरणामुळे यापूर्वी सांगलीतील चिंतामणी नगर येथे असणारा छोटा उड्डाण पूल रेल्वेने पाडलाय. या ठिकाणी मोठा नवीन पूल बांधण्याचे काम सुरू आहे, परंतु गेल्या वर्षभरापासून हे काम संथगतीने सुरू आहे. सांगलीहून तासगावकडे जाण्यासाठी हाच प्रमुख मार्ग आहे. तसेच सांगलीतील मोठा विस्तारित भाग देखील याच पुलाच्या पलीकडे येतो. हा पूल पाडल्यामुळे मात्र वाहनधारकांची आणि या परिसरात राहणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. पुलाचे काम जलद करावे अशी अनेक वेळा मागणी करण्यात आली होती, परंतु रेल्वेकडून काम संथगतीने सुरू असल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी आज या पुलाचे श्राद्ध घालून अनोखे आंदोलन केले. यावेळी पुलासाठी श्राद्धाचे नैवेद्य देखील करण्यात आले होते. श्राद्धासाठी उपस्थित असणाऱ्या नागरिकांना जेवण देखील घालण्यात आले. अशा अनोख्या पद्धतीने हे आंदोलन करीत नागरिकांनी अनोखे आंदोलन केले. तातडीने पुलाचे काम रेल्वेने पूर्ण केले नाही तर बेमुदत रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी संतप्त नागरिकांनी दिलाय.
हा बोला.
आज दहा जून दोन हजार चोवीस आहे. बरोबर एक वर्षापूर्वी दहा जून दोन हजार तेवीस रोजी हा सांगली जिल्ह्याला जोडणारा महत्त्वाचा तासगाव कवठेमहांकाळ आटपाडीला जोडणारा चिंतामणीनगरचा जे रेल्वे उड्डाणपूल आहे त्याला पाडून एक वर्ष झालेले आहेत. सदर पूल एक जानेवारी दोन हजार चोवीसला खुला करण्यात येणार होता. मात्र रेल्वे प्रशासन असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल आणि जिल्हा प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे सदर पूल दीड वर्षाला रखडलेला आहे. त्याचं आज आंदोलन म्हणून एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आम्ही त्याचं प्रतिकात्मक वर्षश्राद्ध घालून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. त्याच पद्धतीनं आजच्या आंदोलनाचा धडाका किंवा ह्याच्यातनं बोध घेऊन रेल्वे प्रशासनानं महिन्या दोन महिन्यात सदर पुलाचं काम पूर्ण नाही केलं तर हा सदर ठिकाणी बेमुदत रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल. तसेच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली शहरातील नागरिक मतदानावर बहिष्कार घालतील असे आवाहन या निमित्तानं आम्ही करत आहोत.
श्रद् हे कसं केलं आज तुम्ही जेवण वगैरे?
आजचं हे प्रतिकात्मक श्राद्धाचं आंदोलन करताना त्या जुन्या फोटोचं पूजन करण्यात आलं विधिवत पद्धतीनं. त्याच पद्धतीनं ह्या आंदोलनात सहभागी झाले व्यापारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक नागरिक असतील, अशा दोनशे लोकांना आम्ही शिरा भात आमटीचं जेवणसुद्धा श्राद्धानिमित्त घातलेलं आहे.